मल्हार भावांनो, एक थोडीशी एक मला आताच खबर कळाली आहे की कालचा जो आपला जालन्यातला जो धगधगता ज्वालामुखी, पिवळा ज्वालामुखी बघून कदाचित सरकारच्या बुडाला जाळ लागला असेल. कारण आपण ST आरक्षण मागत नाही आहोत, आम्ही ST आरक्षणाची अंमलबजावणी करा म्हणतो, कारण ST आरक्षणामध्ये आम्ही ऑलरेडी 36 नंबरला आहोत. पण जो आदिवासी समाजाकडून जो विरोध होतोय, तर आम्ही ऑलरेडी सांगितलं, मी पण आता देखील सांगतो, माझी कुठल्याही समाजासोबत आमची लढाई नाही, आमची लढाई ही सरकारसोबत आहे. मग खूप दिवसाखाली घनश्याम बापू साहेबांनी एक व्हिडिओ बनवला होता, लाईव्ह बनवला होता की एका ह्याच्यावर, तर त्याला आता गृहीत केलं त्यांनी, तेव्हा बनवलं आणि आता गृहीत केलं आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. ह्याचा मी जाहीर निषेध करतो, कारण कालच्या जालन्यातल्या सभेमध्ये आपले सर्व धनगर एकवटलेले पाहून गोपीचंद पडळकर साहेब असो किंवा घनश्याम बापू हाके साहेब असो किंवा असे धडाडीचे भरपूर नेते एकवटलेले पाहून कदाचित सरकारला काहीतरी दुःख वाटलं असेल किंवा काहीतरी त्यांना जाळ लागला असेल, त्यांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. जाहीर निषेध करतो. असे किती किती घनश्याम बापू तुम्ही घायल करणार? असे किती घनश्याम बापू हाके तुम्ही अॅट्रॉसिटी किंवा अशा काही फेक गुन्ह्या.